या रस्त्याचं भूमिपूजन वाटूर फाट्यावर 50,000 लोकांच्या उपस्थितीत झालं होतं. मेघा इंजिनिअरिंग कंपनीला जे काम मिळालं ते लोणारच्या हद्दीपासून तर माजलगावच्या हद्दीपर्यंत बीड आणि जालना जिल्ह्यातलं काम मेघा इंजिनिअरिंग कंपनीनं घेतलं होतं. या कामामध्ये एकूण 94 कोटी रुपयाचा दंड लावलेला आहे. 94 कोटी. या कामाला लागणारा मुरुम आहे, दगड आहे, रेती आहे, याची खदान तहसीलदारनं द्यायची आहे. काम मोठं असल्यामुळं, 600 कोटीचं काम असल्यामुळं काही अधिकार तहसीलदारांना असतात. मोठ्या कामात रॉयल्टी भरायचे ते SDM कडे अधिकार असतात आणि 600 कोटीचं काम असल्यामुळं याचे पैसे भरायचे आहेत ते अपर जिल्हाधिकाऱ्याकडं आणि कलेक्टरकडं. मात्र मेघा इंजिनिअरिंग कंपनीनं तहसीलदार, SDM, upper जिल्हाधिकारी यांची कुणाचीही परवानगी न घेता, खदानीतून गौण खनिज उत्खनन न करता त्यांना वाटेल तिथं कुठं गायरान जमिनीतून उत्खनन केलं. अंबडची देवी आहे, या देवीची जमीन आमच्या पाटोद्याला आहे. तहसीलदार त्याचे अध्यक्षता, अधीक्षक अभियंता यांच्या नियंत्रणामध्ये या सगळ्या गोष्टी होतात. गौण खनिज कोणालाही न विचारता यांनी काढलं. ही सगळी वाहनं, जवळपास 100 वाहनं जप्त झाली होती. याला 94 कोटी रुपयाचा दंड लागला होता. हा दंड फक्त परतूर विधानसभा मतदारसंघातला आहे, 2 तालुक्यातला. मात्र बीड जिल्ह्यात सुद्धा मेघा कंपनीनं गौण खनिज चोरी केली असावी, ती माहिती आज माझ्या हातात नाही. एकूण त्यांचे धरले गेलेले जे काम आहेत, 600 कोटीचं काम आहे, आपल्या त्याला लागणारा दगड चोरी केला आणि तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी खंदारे दैफळचं खडीक्रेशर सील केलं. त्यांची 100 वाहनं जवळपास लावली, जप्त केली. विभागीय आयुक्तांनी काही रक्कम भरून घेतली केंद्रीकर साहेबांनी आणि ती वाहनं सोडली. याच्यामुळं की माननीय गडकरी साहेबांचा हा ड्रीम प्रोजेक्ट होता. त्यांना 2000 कोटीचं काम, 450 किलोमीटर लांबीचं काम 3 वर्षात करायचं होतं.
त्यामुळं ही वाहनं सुटली. त्यांनी हमी लिहून दिली. रस्ते विकास महामंडळाचे अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता यांनी हमीपत्र लिहून दिलं कमिशनरला की आम्ही हे बिलातून पैसे भरतो, मात्र गौण खनिजचे पैसे भरले नाही. शेवटी जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना 94 कोटीचा दंड लावलेला आहे. कॉन्ट्रॅक्टर किती मोठा असेल, लहान असेल, गुन्हा केला, अपराध केला, चोरी केली, त्याच्यावर कारवाई होते. आता हे 7 प्रकरण आहेत, 7 ठिकाणचं गौण खनिज काढलंय. त्याच्यानंतर आता गोदावरीचा 2 किलोमीटरवरचा पूल आहे, त्याच्यातही यांनी असंच केलं, तिथलचीच वाळू घेतली, खदानीतून वाळू घेतली नाही. म्हणजे जिथं जाऊ तिथं त्यांचा धंदा हा आहे. हे सगळं प्रकरण आहे ते पूर्वीच्या सरकारच्या काळातलं आहे. बावनकुळे साहेब त्यावेळेला भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष होते, ते मंत्री नव्हते. मात्र आमदार रोहित पवार यांनी चुकीच्या माहितीच्या आधारे, त्यांचे काही सोर्स असतील, चुकीच्या माहितीच्या आधारे माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांवर जे आरोप लावलेले आहेत, त्यांनी 94 कोटीचा दंड माफ केला, हे धांदात खोटं आहे. रोहित पवारांना जी माहिती कोणी दिली असेल ते त्यांचे सोर्स चुकीचे आहेत. बावनकुळे साहेबांचं काम पारदर्शी आहे. मी त्यांना हा विषय केबिनला जाऊन बोललो, त्यांच्या कानावर हा विषय टाकला आणि त्यांनी सभागृहात आश्वासन दिलं, विधानसभेच्या सभागृहात आश्वासन दिलं की हा जो काही दंड लावलेला आहे, याला जी स्थगिती दिलेली आहे, याची स्थगिती प्रधान सचिवाबरोबर बसून आपण स्थगिती.